मार्क. उचल उचल उचल, पडलं. बघू शकता, रास मासे पकडल्यात. झेडमॅनचा कर्ली टेल लावलाय आपण व्हाईट आणि योलू आपला याच्यावर चालू आहे आपला बेटवरती. काळोख झाल्यामुळे आपण गोप्रो काढलाय गळ्यातला, तर मोबाईलने शूट करू आता. सो बघू शकता लाईव्ह फिंगर मार्क. उचल उचल उचल, पडलं. इकडं बघ, इकडं बघ, इकडं बघ. तोंडाजवळ चौथी फिंगर मार्क काढली भावाने. चायला लकी आहे तू, शिंगाडा एक पण काढला नाही तू, फिंगर मार्कच निघतात. सो लास्टला तुम्हाला दाखवतो काय मासे पकडलेत ते. बघा, दोन आता फिंगर मार्क आहेत आणि एक ताम आहे. चांगल्या साईजचे आहेत, पावशेर पावशेर अर्धा किलो आहेत. खराब झाले, बघू शकता. प्रॉब्लेम झाला आहे मशीनचा, त्यामुळे आपण आता बेट फिशिंग करू, बघू, काही इलाज नाही. सो बघू शकता मित्रांनो, लाल भडक ताम लागले आपल्याला बेटवरती. अख्खा आरपार गळ गिळलाय. शंकर, गळ तोडायला लागेल.
हा का?
काढ ना तू, बघ ना, आतडीत आतडीत गळ गेलाय तिच्या.
काय इकडं?
ये बघ, ये ना इकडं, ये पटकन, मला दुसरी पकडू दे. आता लाईन तोडली असती तिने. लाईन लय पातळ आहे, एवढ्याशा पातळ लाईनवर बघू शकता. 40 mmची लाईन आहे, त्यावर पकडले. आपली मशीन झाली खराब, काळोख पण झालाय,
काका, हे काढा ना जरा प्लायर.
मशीन खराब झाले, त्यामुळे आपण हँडलाईनवर पकडले. बघू शकता. अरे अरे अरे, हो हो हो, back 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 back. Size बघ कसली आहे, साईज बघ,
हा हो ना, मोठी साईज आहे ना.
कचकी शिंगाडा लागला, तर काटा लागला, काम तमाम होईल.
आपल्या याच्यासारखं काटे त्याला. तुमच्या.
थांब थांब, असं पकड.
तुमच्या यूट्यूब चॅनल बोला ना.
Dhiraj Fishing and Adventure. असं बघू शकता गोदीर. लाईन खेच ना, रॉड उचल ना आणि मग रील कर. रॉड पुलअप करत नाही तू. उचला, लाईन काढू, लगडीत जाऊन नको देऊ. तर लाईन पातळ आहे तुझी. उचल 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 उचल, दगडीत नको जाऊन देऊ.
साईडला या रॉड बँड करा.
आता आम्ही मोठी मोठी तांबे किलोची वर घे.
हो, वर घे.
अरे पळल पळल पळल.
पकडतो का रे?
काढ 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 काढ. जबरदस्त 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 जबरदस्त. Good, very good, very good. तू पहिले डब्यात टाक, नंतर बघू ती तांबी चायला पडल नाही तर.
किलोची किती ती?
किलोची आहे. जबरदस्त साईज. जा. हे मगाशी मला पण अशीच गेली बोल तोडून. पकड मध्ये पकड, बघू इकडे जरा. आई शपथ, ही लांबून बघा साईज कचकी. चल बस. थांब, किती खतरनाक आहे. थांब जरा, थांब. बॅटरी मार. कचकी. सो बघू शकता साईज. साईज 2 किलोची तांब आहे, 2. आणि जोडीला हे पपलू फिश बघू शकता, रास मासे पकडल्यात.